आज या आद्य kranti राजे umaji naik यांच्या जयंतीच्या निमित्तानं या महाराष्ट्राचे mukhyamantri आणि गोर गरिबांचे नेते, बहुजनांचे नेते, OBCचे नेते, भटक्या विमुक्तांचे नेते, 18 पगड जातीचा देवाभाऊ आपल्याला अपेक्षित होता आणि आज ते स्टेजवर आलेले आहेत. आपण आवडीने देवाभाऊ म्हणतो, खऱ्या अर्थानं एक आपुलकी असते, एक नातं असतं आपुलकीचं, आणि ती नातं महाराष्ट्रातल्या 18 पगड बहुजन समाजाने ज्यांना पदवी दिली देवाभाऊची, ती देवाभाऊ आज आपल्या या ठिकाणी आलेले आहेत. आपल्या मागण्या पण होत्या, आद्य krantiveer राजे umaji नाईकांची सरकारी jayanti झाली पाहिजे. 75 वर्ष स्वातंत्र्याला झालं, ज्या राजाने देशाकरता महाराष्ट्राकरता 18 पगड जाती करता जो फासावरती गेला त्या राजाची jayanti होत नव्हती, ते दरोडेखोरांच्या यादीमध्ये होता, त्यांना महापुरुषांच्या यादीत आणलं आणि त्यांची सरकारी jayanti साजरी झाली. महाराष्ट्रभर आपण सरकारी jayanti साजरी करतो, ती फक्त देवाभाऊमुळे झाली. आपल्या राजाचं पोस्टाचं तिकीट असत, आपल्या राजाच्या नावानं आर्थिक विकास महामंडळ, जे कधीही ramoshi बेडर बेरड समाजाने स्वप्नामध्ये पाहिलं नव्हतं, असं आर्थिक विकास महामंडळ बनलं. खऱ्या अर्थानं जे स्वप्न अनेक आपले आज खऱ्या अर्थानं स्वप्न पूर्ण होणार आहे.